जम्मू काश्मीरच्या पहलगाममध्ये मुस्लिम दहशतवाद्यांनी हिंदू पर्यटकांची केलेली हत्या निंदनीय आहे. पण हिंदू पर्यटकांना वाचवणारे मुस्लिमही देवदूतच म्हणावे लागतील. पहलगाममध्ये तब्बल अकरा जणांचा जीव वाचवणारा kashmiri guide हा मुस्लिम आहे. पण त्याचा खरा धर्म कोणता ते मी शेवटी सांगणार आहे. हल्ल्याच्या दिवशी पहलगाममध्ये नेमकं काय घडलं होतं, अचानक गोळीबार सुरू झाल्यानंतर काय करायचं, कुठे जायचं हे माहिती नसणाऱ्या पर्यटकांना रस्ता कुणी दाखवला, कसा आधार दिला आणि महत्त्वाचं म्हणजे ज्या अकरा पर्यटकांचा जीव एका गाईडमुळे वाचला तेव्हा नेमकं काय झालं होतं, हे सगळं जाणून घेऊयात या व्हिडिओतून. नमस्कार, मी स्वाती पाटील, Lokmat डॉट कॉम वर आपलं स्वागत आहे. पहलगामची बैसरन घाटी जम्मू काश्मीरच्या खोऱ्यातलं एक महत्त्वाचं पर्यटन स्थळ, ज्याला मिनी स्वित्झर्लंड असंही म्हटलं जातं. पण बावीस एप्रिलचा मंगळवार हा या घाटीत काळ बनून आला, ज्यात सव्वीस पर्यटकांना जीव गमवावा लागला. शस्त्रधारी दहशतवाद्यांनी हिंदू म्हणून केलेलं हे टार्गेट किलिंग अनेकांच्या मनावर कायमच्या जखमा देऊन गेलं. पण या सगळ्यात काही पर्यटकांसाठी देवदूत बनून आले तेही मुस्लिमच. अशांपैकीच एक नजाकत अहमद शाह हा गाईड. नजाकत अहमद शाहनं छत्तीसगडवरून आलेल्या अकरा पर्यटकांचा जीव वाचवला. मृत्यू समोर उभा असताना नजाकत शाह यांनी नेमकं काय केलं ज्यामुळे हे सगळे पर्यटक सुखरूप वाचले? नजाकत अहमद शाह हे स्थानिक टुरिस्ट गाईड आहेत. काश्मीरचे रहिवासी असलेले नजाकत हे आदिल हुसेन यांचे चुलत भाऊ आहेत. हा तोच आदिल आहे ज्याची पर्यटकांना वाचवताना दहशतवाद्यांनी हत्या केली. नजाकत यांनी जी माहिती दिली त्यानुसार हा हल्ला झाला त्या दिवशी त्यांच्यासोबत फिरायला आलेली चार कुटुंब होती, ज्यात महिला आणि लहान मुलंही होती. तेव्हा काय घडलं होतं याबाबत नजाकत यांनी सांगितलं की काही जण सतरा तारखेला काश्मीरला फिरायला आले होते. हे सगळे पर्यटक छत्तीसगड इथून आले होते. यामध्ये चार दाम्पत्य होती आणि त्यांच्यासोबत तीन लहान मुलं होती. जम्मूमधून त्यांना नजाकत यांनी सोबत घेतलं आणि काश्मीरला आणलं. श्रीनगर शहर, गुलमर्ग, सोनमर्ग ही पर्यटन स्थळं केल्यानंतर शेवटच्या टप्प्यात हे सगळे पहलगामच्या बैसरन घाटीत आले. तोच दिवस होता ज्या दिवशी इथं दहशतवादी हल्ला झाला. पहलगाममध्ये पाहुणचार करून या पाहुण्यांना निरोप द्यायचा असल्यानं त्या दिवशी सगळे निवांत होते. नजाकत पुढे सांगतात की आम्ही त्या रात्री पहलगामला पोहोचलो आणि सकाळी बैसरनला निघालो. इथं पोहोचल्यानंतर ती सगळी मंडळी तिथं थोडा वेळ फिरली. नंतर त्यांनी तिथं मॅगी खाल्ली. kashmir ट्रिपचा शेवटचा दिवस असल्यानं सगळ्यांनी मनसोक्त फोटो काढले. त्यांची ही सगळी मजा सुरू होती. पण त्यावेळी साधारण दुपारी दीड ते दोन वाजले असतील. घोडेवाल्यांनी आम्हाला उशीर होतोय असं सांगितल्यानं आम्ही त्या सगळ्यांना चला निघूया असं म्हणत होतो, पण आणखी थोडे फोटो काढू म्हणत ते सगळे तिथंच थांबले होते. हे सगळं घडत असतानाच अचानक गोळीबार सुरू झाला. त्यापैकी एकानं मला याबाबत विचारलं, पण फटाके फोडत असतील असं मला वाटलं असं नजाकत म्हणाले. पण पुन्हा एकदा गोळीबार झाला तेव्हाही आम्हाला असंच वाटलं. पण त्यानंतर तिथं जमा असलेले हजारो पर्यटक जमिनीवर झोपल्याचं दिसलं. क्षणार्धात नेमकं काय झालं याचा अंदाज नजाकत यांना आला. सोबत असलेल्या दोन लहान मुलांना उराशी कवटाळलं आणि मीही जमिनीवर झोपलो. पुढे काही वेळानं गोळीबाराचा आवाज थांबला असं वाटताच लहान मुलांसह तिथं माझ्यासोबत असलेल्या सगळ्यांना घेऊन मी धावत सुटलो.
आम्ही सगळे धावतच बैसरण घाटीतून पहलगाम इथं परत आलो, पण त्यांच्यापैकी काही जण मागे राहिले होते, ज्यात दोन महिला होत्या. नजाकत त्यांनाही आणण्यासाठी पुन्हा मागे गेले. या सगळ्यांना गाडीत बसून नजाकत यांनी सुखरूप त्यांच्या हॉटेलवर आणून सोडलं. नजाकत यांच्या या समयसूचकतेमुळं सगळे अकरा जण सुरक्षित राहिले. दुसऱ्या दिवशी नजाकत यांनी सगळ्यांना श्रीनगरला पोहोचवलं आणि ते पुन्हा त्यांच्या गावी परत आले. या अनुभवाबद्दल नजाकत सांगतात, ते अतिशय भीतीदायक वातावरण होतं. मृत्यू समोर उभा होता. कधी काय होईल सांगता येत नसल्यामुळं मीही माझ्या दोन लहान मुलींशी फोनवरून बोलण्याचा प्रयत्न केला, पण नेटवर्क नव्हतं. तिथं त्या क्षणी असलेले सगळेजण अक्षरशः किंचाळत होते. सगळेजण घाबरले होते. हा अनुभव कधीही विसरण्यासारखा नाही, असं नजाकत अहमद शाह यांनी सांगितलं. नजाकत सांगतात, तिथं जे काही सुरू होतं त्यातून लोकांना वाचवणं काश्मीरवासी म्हणून आमचं कर्तव्य आहे. त्यामुळं जे शक्य होईल ते करण्याचा अनेकांनी प्रयत्न केला, पण सव्वीस लोकांना वाचवता आलं नाही, ज्यांचा या हल्ल्यात मृत्यू झाला. आता तो प्रश्न ज्याचं मी तुम्हाला उत्तर देणार आहे ते म्हणजे नजाकत अहमद शाह यांचा नेमका धर्म कोणता? नजाकत यांचा धर्म आहे माणुसकी. हिंदू, मुस्लिम, ख्रिश्चन हे धर्म मानवनिर्मित आहेत, पण माणुसकीचा धर्म जगाच्या अंतापर्यंत शिल्लक राहील. तुम्हाला काय वाटतं? कमेंटमध्ये नक्की लिहा आणि Lokmat डॉट कॉमला सबस्क्राईब करा. धन्यवाद.